ज्याच्यात वेचले गेलो, ज्याच्यात आपण रमलो, त्या गोष्टीला सोडून बाकी सगळ्यामधनं आपण बाहेर पडत असतो. आणि म्हणून तिथे सांगतात की देहाच्या ज्या वेदना आहेत त्याच्याकडे जर का आपण वेचल्या गेलो तर गोसाव्यांचे स्मरण ठाके आपलं स्मरण थांबून जातं. आपल्याला जेव्हा खूप आनंद होतो तेव्हा आपलं स्मरण बंद असतं बरं का, आणि खूप दुःख होतं तेव्हा सुद्धा आपण देवाला आठवत नसतो, स्मरण नसतं ते. तुम्ही म्हटले नाही आम्हाला दुःख झालं तेव्हा आम्ही मंदिरात आलो, विडा ठेवला, देवाचं नाव घेतलं. ते नाव तुम्ही देवाला आठवण्यासाठी घेतलेलं नाही आहे. ते नाम स्मरण तुम्ही तुमची दुःख दूर व्हावं म्हणून घेतलेलं आहे. इथे विषय चालू आहे देवाला आठवण्याचा, स्मरण करण्याचा जो विधी आहे तो एक वेगळा आहे. आणि सुख दुःख प्राप्त झालं म्हणून, म्हणजे दुःख प्राप्त झालं म्हणून देवाला आपण जे नामस्मरण करतो ते सहेतुक नामस्मरण आहे.